पुण्यातल्या श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीने आयोजित पुणे ते श्री क्षेत्र शिर्डी पालखी सोहळ्याला साई नामाच्या गजरात आज प्रारंभ झाला.
ओम साईराम, ओम साईराम. दर्शन घ्या, पुढे चला, दर्शन घ्या, प्रसाद घ्या या.
यंदा पायी पालखी सोहळ्याचं 36वं वर्ष आहे. श्री श्री 1008 महामंडलेश्वर परमहंस स्वामी काशिकानंद महाराज सरस्वती, केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ, उद्योजक आनंद चोरडिया, अनिल फरांदे, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त
ओम साईराम. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सुरेश बाबळे, माजी नगरसेवक श्रीनाथ भीमाले आदीसह समितीच्या विश्वस्तांच्या उपस्थितीत कसबा गणपतीपासून या पायी पालखी सोहळ्याला सुरुवात झाली.
ओम साईराम, ओम साईराम. यंदाचं 35वं वर्ष पालखीचं 36वं वर्ष असून या वर्षी जो आमचा संकल्प आहे, अनेक वर्षापासून आमचं व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, त्यानंतर अंध, अपंग, विधवा महिला यांना जे मदत कार्य चाललेलं असतं पालखीच्या माध्यमातनं अनेक अशा दुर्लभ भागामध्ये जाऊन दरवर्षी आम्ही मदत करत असतो. काही ठिकाणी पूर आला किंवा संकट आली काही, तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन पालखीच्या माध्यमातनं जे काय त्यांना सहकार्य करता येईल त्या पद्धतीचं सहकार्य करत असतो. यावर्षीही आमचा असा संकल्प आहे आणि जास्तीत जास्त आम्ही अनाथ मुलांना यावर्षी मदत करायचं ध्येय ठरवलेलं आहे. त्याचबरोबर पालखीचा जो प्रवास आहे तो वाघोली, शिक्रापूर, शिरूर, सुपे, नगर या मार्गे होत असतो. यामध्ये आम्ही मागच्या वर्षी 2200 झाडं लावलेले आहेत आणि त्यापैकी 1700 झाडं जे आहेत ते अद्ययावत आहेत. यावर्षी आमचा 4000 झाडं लावण्याचा संकल्प आहे आणि तोही आम्ही पूर्ण करणार आहे. रस्त्यामध्ये जात असताना राहुरीमध्ये जी अनाथ मुलांची शाळा आहे त्या ठिकाणी आम्ही द्वादशीचा प्रसाद करत असतो आणि तो त्यांच्याबरोबर आम्ही प्रसाद ग्रहण करत असतो. हे आमचं अगदी महत्त्वाचं काम आहे. पुढे आम्ही हा संकल्प चालू ठेवणार आहोत आणि बाबांचा आशीर्वाद असाच आमच्यावर असावा. अनेक भक्तांनी यामध्ये सहकार्य केलेलं आहे, त्या माध्यमातून हे कार्य चालत असतं. ओम साईराम, ओम साईराम.
बाबा की, साईनाथ महाराज की. साई बाबा की, शिर्डी के राजा की.
अहो, तिकडनं या ना, इकडे कुठे मागे? तिकडनं करा, तिकडनं. हो, लेडीज तिकडनं या, सगळे लेडीज या जरा, लेडीज तिकडे पाठवा आणि जेंट्सला पटापट लांब घे. तिकडे घ्या, तिकडून दर्शन घ्या म्हणा. तिकडनं घ्या, इकडनं या, आमच्या पाठीमागून येऊ नका.
हो, चला चला चला, धक्काबुक्की करू नका.
जरा आम्ही
एक मिनिट. चला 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 चला.
अहो, इथं गर्दी बघा, कुठून फोटो घेऊन माझ्या हातारे.
मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हा प्रवास करत आहोत, आपल्या साथीने करत आहोत. सुरुवातीला हातगाडीने ही पालखीचा रथ हा शिर्डीकडे प्रस्थान झालेला आहे. असा 36 वर्ष आपला हा कार्यक्रम चाललेला आहे. ही पालखी मार्गस्थ होते. हा सर्व प्रवास, हा सर्व आमचं वैभव, मी या सर्व साई भक्तांचे हार्दिक आभारी मानतो. ह्या वर्षी जमीन घेतलेली आहे, तिथं आपले पुणेकर साई भक्तांसाठी निवासाचं साईबाबा पालखी भवन शिर्डी या वर्षीपासून आपण बांधकाम सुरू करत आहोत. त्याला आपलं मुक्त हस्ताने आपण देणगी देऊन सहकार्य करून आपण हाही जगन्नाथ रथ पुढं.